Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत मोफत मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आटपाडीत भांडण सोडवल्याच्या रागातून एकास मारहाण करण्यात आली आहे. आरोपी अनिरुद्ध देशमुख याने दगडाने हल्ला करून एकाला गंभीर जखमी केलंय. चैतन्य धनंजय सुतार असे मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. या मारहाण प्रकरणी आटपाडी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. आटपाडी शहरातील देशमुख गल्ली परिसरात भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणावर दगडफेक करून जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून याबाबत आटपाडी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी चैतन्य धनंजय सुतार, वय 25 वर्षे, राहणार सुतार गल्ली आटपाडी, हे देशमुख गल्ली येथे उभे असताना त्यांचा मित्र अक्षय दीक्षित याला आरोपी अनिरुद्ध जयसिंगराव देशमुख, राहणार देशमुख गल्ली आटपाडी, हा लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत असल्याचे दिसले. त्यानंतर मित्राला मारहाण होत असल्याचे पाहून फिर्यादी चैतन्य सुतार हे भांडण सोडवण्यासाठी पुढे गेले. यावेळी आरोपीने त्यांना दमदाटी करत शिवीगाळ केली. दोघांचे भांडण सोडवून चैतन्य आपल्या मित्राला घेऊन घराकडे जात असताना आरोपी देशमुख याने अचानक चैतन्याच्या डोक्यात दगड मारून त्याला जखमी केल्याचे चैतन्य सुतार यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार भांडण सोडवण्यासाठी मध्यस्थी केली म्हणून चैतन्य सुतार याला दगड मारून जखमी केल्याप्रकरणी आरोपी अनिरुद्ध जयसिंगराव देशमुख याच्याविरुद्ध आटपाडी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.